नमस्कार, Asmita's Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अत्यंत पारंपरिक अशी गुळाची लापशी, चिंचेची कढी म्हणजे चिंचोणी आणि भात ही रेसिपी बघणार आहोत. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका बाउलमध्ये सुरुवातीला चिंच भिजत घातलेली आहे. चिंच भिजून बाजूला ठेवलेली आहे. आता मी पुढची तयारी करत आहे. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये मी काजू तळण्यासाठी घालणार आहे. इथे मी 10 ते 12 काजू वापरलेले आहेत. काजू छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. इथे माझे काजू तळून झालेले आहेत. यानंतर मी बदाम तळण्यासाठी घालणार आहे. बदाम इथे मी 8 ते 10 वापरलेले आहेत. काजू बदाम तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. बदाम तळून झालेले आहेत, ते पण मी काढून घेत आहे. यानंतर किसमिस घालत आहे. किसमिस छान फुललं की ते पण आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. इथे माझं किसमिस पण तळून झालेलं आहे. आणि आता पुढची तयारी म्हणजे ह्या कढईमध्ये मी रवा भाजण्यासाठी घालणार आहे. इथे मी अर्धा किलो रवा वापरलेला आहे. हा रवा खूप जाडही नाही आहे आणि खूप बारीकही नाही आहे, मध्यम आकाराचा रवा आहे. हा मी मंद गॅसवरती भाजून घेणार आहे. रवा छान खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचा. इथे रवा भाजून होईपर्यंत मी पुढची तयारी करत आहे. रवा भाजून होईपर्यंत मी गूळ चिरून घेत आहे लापशीस घालण्यासाठी. गूळ इथे मी अर्धा किलो रव्याला अर्धा किलोच वापरलेला आहे. तुम्हाला जर गोड जास्त हवं असेल तर तुम्ही 0.75 किलो गूळ घालू शकता. गोड हे आपापल्या चवीनुसार वापरायचं. इथे रवा छान भाजून झालेला आहे. आता मी गॅस बंद करून रवा काढून घेतलेला आहे एका ताटामध्ये आणि पुढची तयारी करत आहे. मी लापशीला वापरण्यासाठी 3 वेलची, त्यानंतर थोडंसं जायफळ, थोडीशी सुंठ आणि थोडीशी बडीसोप मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. इकडे दुसरा गॅस सुरू करून त्यावरती मी 3 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. हे पाणी लापशीला वापरण्यासाठी मी ठेवलेलं आहे. इथे दुसऱ्या गॅसवरती मी कुकर ठेवलेला आहे. या कुकरमध्ये मी आता तूप घालणार आहे. कुकरमध्ये तूप घालत आहे. तूप मी 2 चमचे घातलेला आहे, कारण मी रवा भाजताना आधी पण तूप वापरलेला आहे. आता हा भाजलेला रवा मी कुकरमध्ये घालणार आहे.
इथे सगळा रवा घालून झालेला आहे. हे मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. पाणी पण गरम झालेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि आता हे पाणी मी रव्यामध्ये घालून घेणार आहे. पाणी मी एकदाच सगळं घालणार नाही, कारण गुळाला पण पाणी सुटतं. आपण नंतर गूळ वापरणार आहोत. जर गुळाला जास्त पाणी नाही सुटलं तर नंतर वरतून थोडंसं पाणी परत घालता येतं. आता हे पाणी घालून झाल्यानंतर हा रवा फुलण्यासाठी मी एक 5 मिनिटं कुकरचं झाकण वरतून फक्त ठेवणार आहे. इथे बघू शकता तुम्ही, हा रवा छान फुललेला आहे. यामध्ये मी आता हा बारीक कापलेला गूळ घालणार आहे. उन्हाळा म्हटलं की जेवण कमी होतं, भूकही लागत नाही आणि आवडीने काही खाल्ल्याही जात नाही. तीच तीच भाजी पोळी नकोच नको वाटते. म्हणून मग अशा काही पारंपरिक रेसिपी तर झाल्याच पाहिजेत. तुम्हाला जर काही रेसिपी माझ्याकडनं करून बघाव्या वाटत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथे माझा सगळा गूळ घालून झालेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून यामध्ये मी तळलेले ड्रायफ्रूट्स घालत आहे. ड्रायफ्रूट्स घालून झाल्यानंतर परत रवा आणि गूळ मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. ड्रायफ्रूट्स व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरती यामध्ये मी पावडर घालत आहे, जी की सुंठ, वेलची, जायफळ आणि बडीसोप यांची केलेली आहे. गुळाचा पदार्थ म्हटलं की जायफळ हवंच आणि लापशी म्हटलं की सुंठही हवीच हवी. सुंठ घातल्यानंतर लापशीची चव अत्यंत अप्रतिम येते. सुंठ, वेलची, जायफळ, बडीसोप पावडर घातल्यानंतर मी पातेल्यातील अर्धा ग्लास पाणी हे रव्यामध्ये घालून घेतलेलं आहे, कारण लापशी मऊसूत व्हायला पाहिजे आणि गुळालाही जास्त पाणी सुटलं नव्हतं म्हणून. आता मी कुकरचं झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या फुल गॅसवरती आणि 1 सिटी कमी गॅसवरती म्हणजेच 5 मिनिटे गॅस कमी ठेवून काढणार आहे. आता इथे पुढची तयारी करत आहे. त्यासाठी मी चिंच कोळून घेतलेली आहे. चिंचेचा कोळ गाळणीने गाळून घेत आहे. इथे मी एका वाटीमध्ये साधारण 3 ते 4 चमचे पोहे खाण्याच्या चमच्याने चिंचेचा कोळ एका वाटीमध्ये बाजूला काढून ठेवलेला आहे, कारण आंबट नंतर जर कमी पडलं तर तो चिंचेचा कोळ मी वापरणार आहे. आता सगळ्यात आधी चिंचेचा कोळमध्ये मी 2 चमचे बेसन पीठ घालत आहे आणि हे गुठळ्या न राहाव्या म्हणून हाताने व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तुम्ही विस्करचा वापर करा, कारण तिखट घातल्यानंतर हाताने मिक्स केल्यावर माझ्या हाताची आग झाली. यामध्ये मी अर्धा चमचाच तिखट वापरलेला आहे. तिखटही तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. अर्धा चमचा हळद आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे.
इथे कढीचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि आता लापशी पण तयार झालेली आहे. तेव्हा मी कुकर गॅसवरतून खाली घेतलेला आहे आणि कढई गॅसवरती ठेवून मी आता चिंचोण्याची म्हणजे चिंचेच्या कढीची तयारी करत आहे. त्यासाठी सगळ्यात आधी मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि कढईमध्ये तेल घालून तो परतून घेणार आहे. कांदा छान मऊसूत परतून घ्यायचा आणि तो काढून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता कांदा छान मऊ झालेला आहे. ह्या रेसिपीमध्ये कांदा आपल्याला जास्त परतून घ्यायचा नाहीये, तो फक्त मऊ होईपर्यंतच परतायचा आहे. तो मी आता ताटामध्ये काढून घेत आहे. इथे सगळा कांदा काढून घेतल्यानंतर मी पुढची तयारी करणार आहे. चिंचोणी हा मराठवाड्यातील खूप नावाजलेला पदार्थ आहे. आता कढईमध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी थोडी तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालणार आहे. इथे जिरं घालून झाल्यावरती मी 10 ते 12 कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत आणि यामध्ये मी आता हे कढीचं मिश्रण घालणार आहे. कढी ही तुम्हाला हवी तशी घट्ट पातळ ठेवू शकता, त्यानुसार पाणी घालू शकता. इथे तुम्ही बघू शकता कढीला रंग छान आलेला आहे आणि फोडणीही मस्त बसलेली आहे. यामध्ये मी आता खडे मिठाचा वापर करत आहे. तुम्हाला जर खडे मिठाचा अंदाज येत नसेल तर तुम्ही बारीक मीठही वापरू शकता. इथे हे मीठ घातल्यानंतर गूळ घालत आहे. गूळ हा चिंचोण्याला म्हणजे चिंचेच्या कढीला गूळ हा लागतोच, कारण चिंचोण्याची चवच मुळात आंबट गोड अशी असते. चिंचोण्याला गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसारही वापरू शकता, कमी किंवा जास्त. आता यामध्ये मी हा परतलेला कांदा घालत आहे. कांदा घालून झाल्यानंतर लगेच मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे आणि व्यवस्थित कढी मिक्स करून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता कढी छान दिसतीये. इकडे लापशी पण माझी मऊसूत शिजलेली आहे. हा लापशी आणि कढीचा बेत तर छानच जमलेला आहे. कढी घट्ट आहे की पातळ तुम्ही असं चमच्याच्या सहाय्याने बघू शकता. इथे माझ्या कढीचं प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे, ना घट्ट ना पातळ. मी आता एका डिशमध्ये कढी, भात आणि लापशी ही रेसिपी सर्व करत आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.